अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या इच्छा, एखादी इच्छा मनातली असेल किंवा मनोकामनेत इच्छा असेल किंवा एखादी इच्छा अशी असते कितीही आपण प्रयत्न करून, कितीही कष्ट करून, स्ट्रगल करून ती इच्छा पूर्ण होत नसते. त्यावेळेस आपण देवांना नवस बोलतो. त्याच पद्धतीने स्वामींना नवस कसा बोलायचा किंवा स्वामींना कोणता नवस बोलल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होते किंवा कोणता असा नवस आहे जो स्वामींना खूप आवडतो व तो नवस केल्यामुळे आपली इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. बघा, माणूस म्हटलं की संसारिक जीवन किंवा त्याच्या लाईफमध्ये खडतर प्रवास असतो, काटे पेरलेले असतात, अडचणी असतात, खड्डे असतात, दुखापत असते, सगळं काही ऑलराऊंड सगळं असतं. पण त्यातून सावरून जो खरा उभा राहतो तो म्हणजेच खरा स्वामी भक्त. म्हणजेच महाराजांच्या चरणाशी लीन होऊन सेवा करत करत जो व्यक्ती आपल्या जो काही मार्ग महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, जो मार्गात भरपूर काटे असतील, भरपूर काटे पेरले असतील, खड्डे असतील, भरपूर काही अडचणी असतील, त्यांना सामोरे जात जात जो सेवा करत करत जो पुढे स्ट्रगल करतो तो खरा स्वामी भक्त. आणि त्याची इच्छा तर महाराज पूर्ण करतात म्हणजे करतातच. पण कधी कधी असं होतं की खूप निराश होऊन जातो आपण. म्हणजे आता सगळं संपलं आहे, आता काय राहिलं आहे शिल्लक, काहीच राहिलं नाहीये. मग मला महाराजांना नवस बोलायचं तर आहे, पण मी महाराजांना नवस कसा बोलू? आपण बघा, एक टिपिकल म्हणायला गेलं तर माझी इच्छा ही आहे महाराज, माझं घराचं स्वप्न आहे, हे पूर्ण करा, मी तुम्हाला चांदीची वाटी देतो. महाराज माझं असं असं नोकरीची इच्छा आहे, महाराज तुम्ही हे पूर्ण करा, मी सव्वा किलो पेढे दान करतो. महाराज माझी अशी अशी इच्छा आहे, माझं तुम्ही मी तुम्हाला हे देईन, वस्त्र देईन, सोने चांदी देईन किंवा कपडा लत्ता देईन, गोरगरिबांना दान करेन, हे करेन ते करेन, अशी आपण नवस बोलत असतो. पण हा नवस कितपत योग्य आहे? महाराजांना या गोष्टी आवडतात का की तुम्ही महाराजांना चा सोन्याचं ताट म्हणा, चांदीचं वाटी असेल, चांदीचा चमचा असेल, त्याने महाराज खाणार आहेत का? किंवा त्या ताटात जेवणार आहेत का महाराज? नाही जेवणार. महाराजांना काय हवं आहे हे अगोदर समजून घ्या. नाहीतर महाराज तुम्ही हे करा, मी तुम्हाला ते देईन. रिश्वत नाही द्यायची इथे महाराजांना. महाराज कशाचे भुकेले आहेत ते पाहायचं आहे. आणि महाराजांचं त्या गोष्टीने जर पोट भरत असलं तर तीच गोष्ट वारंवार करायची आहे, कारण तीच गोष्ट महाराजांना अतिशय प्रिय असते, ती म्हणजे सेवा. आता कशा पद्धतीने महाराजांना नक्की नवस कोणता बोलायचा व कशा पद्धतीने बोलायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, आता एखादा नवस आहे तुमचा, म्हणजे बघा तुम्हाला मुलबाळ होत नाहीये, संतती सुख तुमच्या नशिबात नाहीये, किंवा तुम्हाला मुलगी आहे पण मुलाची खूप अपेक्षा आहे. आता आजच्या या युगामध्ये तर मुलगा मुलगी असा भेदभाव तर कुठेच म्हणजे ब दिसतो देखील आणि दिसत देखील नाही. पर्सनली माझ्या घरात म्हटलात तर तसं काही नाही. मला पर्सनली दोन मुली आहेत. आणि बघा, आपल्याला इच्छा असते एखाद्याची की आता मला दोन मुलं आहेत, मला एखादी मुलगी व्हावी, किंवा मला एक मुलगी आहे आता मला एक मुलगा व्हावा, अशी इच्छा असते. मुलाबाबतीत इच्छा असेल, मुलीबाबतीत इच्छा असेल, किंवा विवाह जुळत नसेल किंवा नोकरी प्राप्त होत नसेल किंवा आपलं प्रमोशन होत नसेल, आपल्या मागून आलेली व्यक्ती पुढे जात आहेत, पण आपण इतक्या वर्ष झालं आपली आपण स्ट्रगल करतोय, आपण आपल्या या नोकरीच्या प्रवासामध्ये आपण जितके पाहिजे तितके दारं झिजवतोय, पण आपल्याला प्रमोशन मिळालं नाही, पण त्या व्यक्तीला मिळालं. जळायचं नाही, पण आपण कशात कमी पडलो ते शोधायचं. त्याच पद्धतीने बघा, विवाह जुळत नाहीये, त्याच पद्धतीने एखादं तुमची प्रॉपर्टी विकत घ्यायची आहे ते होत नाहीये किंवा घराचं स्वप्न तुमचं आहे, अशा वेळेस तुम्हाला नवस बोलायचं आहे. पण नवस कशा पद्धतीने बोलायचा, असा का तुम्ही माझं हे काम करा मी तुम्हाला ते देतो, असं नाही बोलायचं. कधी कधी असं होतं की नवस जरी पूर्ण झाला तुम्ही ती गोष्ट करता किंवा करायची विसरता, तर त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात, दोष आपल्याला लागत असतात बरं का. त्यामुळे जे आपण बोललोय ते लक्षात ठेवायला शिका. फक्त सुखात महाराज आहेत आणि दुःखात महाराज, फक्त दुःखात महाराज आहेत आणि सुखात महाराज नाहीत असं नाही करायचं. महाराजांना सुखात दुःखात दोन्ही वेळेस आठवायचं आहे. बघा, महाराजांच्या आवडीचा नवस म्हटलं तर काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला नवस बोलायचा आहे शक्यतो गुरुवार निवडायचा. गुरुवार जाताना आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात आपल्याला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक नारळ पाण्याने भरलेला व्यवस्थित असावा, चांगला असावा, एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायचा आहे, फूल घ्यायचं आहे. एवढ्या तीन गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या, नारळ, खडीसाखर आणि फूल, या तिन्ही गोष्टी घेऊन जायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई, आपल्याला ज्यावेळेस आपण गुरुवार करतो, पारायणाला बसतो, त्यावेळेस महाराजांना आमंत्रण द्यायच्या वेळेस आपण याच गोष्टी घेऊन जातो, मग नवस बोलायच्या वेळेस पण याच गोष्टी कशा काय? बघा, या गोष्टी घेऊन जायच्या, महाराजांच्या चरणाशी ली ठेवायच्या आणि महाराजांना तुम्हाला कोणता नवस बोलायचा आहे ते महाराजांना सांगायचं, तुमची काय इच्छा आहे ते महाराजांना बोलायचं. आता नारळ ठेवला चरणाशी म्हणजे नवस झाला का? म्हणजे तुम्ही तुमची इच्छा बोलून ठेवलाय, म्हणजे आता महाराज तुम्ही नारळ ठेवला आहे मी आणि माझी ही इच्छा ही पूर्ण करा, मग मी तुम्हाला हे हे देईन. नाही, हा नवस नाहीये. ज्यावेळेस आपण पारायणाला बसतो, ज्यावेळेस आपण गुरुवार करतो, त्यावेळेस महाराजांना आमंत्रण देण्यासाठी, महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण नारळ, फूल व खडीसाखर देत असतो महाराजांना. एवढं लक्षात घ्या. आणि हे देखील तेच आहे, हा नवस नाही, पण हे करावंच लागतं. महाराजांच्या मठात केंद्रात जायचं, जाताना एक नारळ, फूल, खडीसाखर घेऊन जायची आहे, महाराजांच्या चरणाशी ठेवायची आहे आणि नंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुमची इच्छा काय आहे ती बोलायची आहे. आणि आता मेन मुद्दा येतो, महाराजांना द्यायचं काय. बघा, तुम्हाला घराची इच्छा आहे, महाराज माझ्या घराचे म्हणजे माझ्या प्रवासामध्ये, या जीवनाच्या प्रवासामध्ये मी भरपूर कष्ट करत आहे, स्ट्रगल करत आहे, प्रामाणिकपणाने कष्ट करत आहे, पण त्यात पाहिजे तितकं पाहिजे तितकी साथ मिळत नाहीये किंवा नशिबाची साथ मिळत नाहीये. ती साथ मिळावी व माझं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी आज नवस बोलत आहे. तर नवस कशा पद्धतीने बोलायचा आहे की महाराज माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या. ही ही म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ती ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या. मी तुमच्या रोज रोज कमीत कमी पाच आरत्या तरी सकाळी पाच आरत्या व संध्याकाळी पाच आरत्या करेन.
महाराज कशाचे भुकेली आहेत? महाराज सेवेचे भुकेली आहेत आणि याचाच आपल्याला नवस बोलायचा असतो. कमीत कमी मी पाच आरत्या तरी सकाळी पाच व संध्याकाळी पाच रोज न खंड पडता करेन. किंवा बघा मासिक धर्म आला, कधी कधी सुतक येतं, तर अशा वेळेस खंड पडतो. महाराज न चुकता मी रोज पाच पाच आरत्या सकाळ व संध्याकाळी करेन. हा पहिली गोष्ट झाली. नंतर तुम्ही दुसऱ्या म्हणजे ऑप्शन तुम्हाला भरपूर देते मी. नंतर बोलू शकता तुम्ही, महाराज मी सकाळी किंवा संध्याकाळ एक वेळेस तरी मठामध्ये आरतीला हजेरी लावेन. मठामध्ये आरतीला हजेरी लावेन. बघा घरातल्या आरत्या वेगळ्या आणि मठामध्ये आरतीला हजर राहणं ते वेगळं. सकाळी किंवा संध्याकाळ मला ज्या वेळेस जमेल, म्हणजे तुम्ही सकाळी तुमचं तुम्हाला टाइम असेल किंवा संध्याकाळ, या दोन्ही वेळेतले एका तरी वेळेस मी रोज मठामध्ये हजेरी लावेन आरतीसाठी. महाराज रोज मी तुमच्या महाराज रोज मी आपल्या मठाची पायरी झिजवेन, म्हणजे रोज मी तुमच्या दर्शनाला येईल. हा एक असू शकतो. महाराज मी एकशे आठ पारायणं करेन. किती? एकशे आठ पारायणं करेन. महाराज मी अकरा पारायणं करेन. महाराज मी एकशे आठ, एकावन्न किंवा एकवीस, जसं की तुम्हाला सांगितलं, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेन. महाराज मी एक महिना म्हणजे बरोबर एक महिना तीस दिवस किंवा साठ दिवस किंवा एकशे आठ दिवस मी तारक मंत्राचे अनुष्ठान करेन. किंवा महाराज मी अखंड नामस्मरण करेन. महाराज मी लिखित नामजप करेन. अखंड एक लाख किंवा एक लक्ष मी लिखित नामजप करेन. बघा लिखित नामजपाची देखील पुस्तिका मिळते, तुम्हाला देखील माहीत आहे, तो मी नामजप करेन. किंवा आपल्या वहीमध्ये जरी आपण लिखित नामजप केला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने महाराजांना नवस बोलायचा आहे. हा नवस आहे. किंवा महाराज मी अकरा गुरुवार करेन, एकवीस गुरुवार करेन, अशा पद्धतीचा महाराजांना नवस बोलायचा आहे. आणि ह्या असाच ज्यावेळेस नवस बोलता, सेवेचा नवस, महाराज सेवेचे भुकेले आहेत आणि जो अनन्य भावे महाराजांना शरण जातो त्याचा योगक्षेम महाराज स्वतः चालवतात. महाराजांनी देखील सांगितलेलं आहे, जो भक्त मला अनन्य भावे शरण येतो त्या व्यक्तीचा योगक्षेम मी स्वतः चालवत असतो. आपल्या जीवनाची दोरी महाराजांच्या हातात देऊन ठेवायची आहे आणि नंतर काय होईल काय नाही याचा विचार अजिबात करायचा नाही. महाराज सगळं बघून घेतील. काहीतरी महाराजांसाठी देखील ठेवा ना. प्रत्येक गोष्ट तुम्हीच विचार नका करू की पुढे आता काय करायचं. बघा अशा वेळेस तुम्हाला नवस बोलायचा असेल तर हा नवस बोला. इतका गोड व सुंदर असा नवस आहे आणि सेवेचा नवस आहे. आणि असं नाही आहे की महाराज असं पण नाही बोलायचं की महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, माझी इच्छा पूर्ण झाली की मी नंतर ही ही सेवा करेन. नाही, सेवा ज्या दिवशी बोललात, ज्या दिवशी नारळ दिलात त्या दिवसापासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे सेवा करायची, तुमची सेवा संपूर्ण होईपर्यंत तुमचा नवस पूर्ण झाला असेल. जर तुम्ही शुद्ध मनापासून अनन्य भावे शरण जाऊन जर महाराजांना महाराजांची ही सेवा तुम्ही जी बोलला आहात ती जर सेवा करायला सुरुवात केलीत तर तुमची तुमची जेवढ्या दिवसांचा संकल्प घेतला आहात तेवढ्या दिवसाच्या आतमध्ये तरी तुमची नक्कीच महाराज इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच. एवढी शक्ती, एवढी ताकद महाराजांच्या सेवेत आहे. आणि महाराजांचा अखंड नामस्मरण जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीचा देखील बघा महाराज योगक्षेम चालवतात. म्हणजे कसं माहित आहे का, बघा पिरियड्स आले, सुतक आले तर आम्ही हात लावू शकत नाही, मग खंड पडणार नाही. जो अखंड नामस्मरण करतो त्याच्यात कधीच खंड पडत नाही, एवढं लक्षात घ्या. मग सुतक असो किंवा तुमचं पिरियड्स आलेले असो, नामजप करायचं आहे. मनातल्या मनात तुम्हाला नामजप करायचं आहे आणि मनातल्या मनात नामजप करायला शुद्ध अशुद्ध हे कोण बघत नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे अखंड नामजपाला अतिशय अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर नवस करायचा असेल, महाराजांना प्रसन्न करायचं असेल व तुमची एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच हा महाराजांच्या अतिशय आवडीचा असा नवस बोलायला अजिबात विसरू नका. नक्कीच नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचा नवस एकदा बोलून बघा व एकदा तुम्ही ही ही सेवा अशा पद्धतीने करून बघा. तुमच्या इच्छेने, मी सांगणार नाही, तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही बोला महाराजांना. महाराज तुम्हाला मी हे देईन ते देईन असं नाही आहे. आणि ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल ना त्यावेळेस देखील अजून एक नारळ, खडीसाखर, फूल महाराजांना घेऊन जायचं आहे, कारण महाराजांचे आभार व्यक्त करायचे आहेत. फक्त इच्छा पूर्ण करण्यापुरतंच महाराजांना आशीर्वाद घ्यायला गेला त्यानंतर नाही असं नाही. आभार व्यक्त करायचे आहे. त्यावेळेस तुम्ही केळी दान करा, गोरगरिबांना दान करा, तुमच्या इच्छेने दक्षिणा दान करा मठामध्ये, काही फरक पडत नाही. तुम्ही आवर्जून म्हणजे प्रत्येकाने कंपल्सरी दिलंच पाहिजे असं देखील नाही, तुमच्या इच्छेने तुम्हाला द्यायचं आहे. मग तुम्ही एक डझन केळी जरी तिथे दिलीत तरी देखील चालतील, एक किलो पेढे किंवा तुमच्या हाताने स्वतःच्या चार ते पाच बेसनाचे लाडू जरी बनवून महाराजांना नेऊन दिले, तुम्ही महाराजांना चारले तरी देखील महाराज खुश होतील, पण शुद्ध अंतकरणापासून. एवढंच फक्त महाराजांना हवं आहे. महाराज सेवेचे भुकेलेले आहेत. महाराज तुमचं चांदी, चमचा, वाटी कशा कशात सुद्धा महाराजांना काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा नवस बोलून बघा, नक्कीच नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.